नमस्कार, NEWS 21 LAKHANDUR मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. एकाच दिवशी निघाली बाप लेकाची अंतयात्रा, खरकाटे कुटुंबावर नियतीचा आघात. इकडे निघाली वडिलांची अंतयात्रा आणि मुलाने सोडला प्राण. अवघ्या 3 तासाच्या अंतराळाने बापलेकाची अंतयात्रा. नियतीचा खेळ किती निर्दयी असतो याचा प्रत्यय आज लाखांदूर तालुक्यात आला. एकाच दिवशी खरकाटे कुटुंबातील बापलेकांची अंतयात्रा निघाली. इकडे वडिलांची अंतयात्रा निघाली आणि तिकडे मुलाने दवाखान्यात प्राण सोडला. जीव पिळवटून टाकणारी ही घटना आहे लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथील. आज दिनांक 18 मार्च रोजी वयोवृद्ध वडिलांच्या अंत्ययात्रेनंतर अवघ्या 3 तासांनी मुलाची अंत्ययात्रा काढावी लागली. वडील रतिराम इस्तारी खरकाटे हे वयोवृद्ध होते, तर मुलगा सहादेव रतिराम खरकाटे वय अंदाजे 55 वर्षे अशी त्या मृत बापलेकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथील खरकाटे कुटुंबावर नियतीने आघात केला आहे. येथील रतिराम खरकाटे हे वयोवृद्ध असल्याने दिनांक 17 मार्च रोजी दुपारी त्यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 18 मार्च रोजी सकाळी 11 वाजता नियोजित होता. दरम्यान वडिलांची अंत्यविधी काढण्याच्या तयारीत असताना मुलगा सहादेव खरकाटे याला घरीच अचानक चक्कर आला आणि तो खुर्चीवरून खाली पडला. इकडे वडिलांची अंत्ययात्रा काढण्याची तयारी तोच मुलगा चक्कर येऊन पडल्याने तत्काळ त्याला लाखांदूर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दवाखान्यात उपचारादरम्यान त्या मुलाला डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर इकडे मुलाला दवाखान्यात दाखल केले असताना तिकडे वडिलांची अंत्ययात्रा निघाली आणि दवाखान्यात मुलाचा मृत्यू झाला. मुलाला वडिलांचे शेवटचे दर्शन सुद्धा घेता आले नाही. वडिलापाठोपाठ मुलाचाही मृत्यू झाल्याने अवघ्या 3 तासाच्या अंतराळाने मुलाचाही अंत्ययात्रा काढली गेली. स्थानिक डोकेसरांडी येथील स्मशानभूमीत बाप लेकांच्या पार्थिवावर अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला. या घटनेने गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतक रतिराम इस्तारी खरकाटे यांच्या कुटुंबात मृतक मुलगा, त्याची पत्नी असे तिघे होते. मृतक सहादेवला एक मुलगी आणि एक मुलगा सुद्धा आहे. मात्र मुलीचा लग्न झाल्याने ती बाहेर आहे, तर मुलगा सुद्धा बाहेरच राहतो. अशात बापलेकाच्या मृत्यूने सहादेवची पत्नी एकाकी पडली असून तिचा आधार हरपला आहे.